मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका भरती ही आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इंद्रभुवन आंबेडकर चौक रेल्वे लाईन सोलापूरची ही जाहिरात आलेली आहे. बघू शकता, सोलापूर महानगरपालिकेची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. ही शॉर्ट जाहिरात आलेली आहे. सविस्तर जाहिरात आल्याच्या नंतर व्हिडिओ बनवण्यात येईल, परंतु तत्पूर्वी तुम्हाला हा अपडेट देणे महत्त्वाचे होते. तर या ठिकाणी बघू शकता, सोलापूर पदभरती बघू शकता, पदभरती जाहिरात दोन हजार तेवीस. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित ते गट क मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित ते गट क मधील खालील तक्त्यामध्ये नमूद पाच विविध संवर्गातील पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यात येत आहेत. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. सबब सबब प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. बघू शकता, त्यामुळे सदर जाहिरातीद्वारे कळवण्यात येते की गट ब ते गट क मधील एकूण पाच संवर्गातील अर्ज का करण्याचा कालावधी कधी आहे? बघू शकता, आज तारीख आहे सोळा, म्हणजे आजच सोळा बारा दोन हजार तेवीस पासून सुरू होत आहे ती तेर तर कधीपर्यंत एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजीपर्यंत आहे ही मुदत. इच्छुक उमेदवारांनी बघू शकता W W W Solapur corporation government dot in या संकेतस्थळावर दिनांक बघू शकता सोळा तारीख ते एकतीस बारा दोन हजार तेवीस, बघू शकता एकतीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी रात्री अकरा म्हणजेच अकरा पंचावन्न म्हणजे बारा वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. उपरोक्त माहितीच्या अनुषंगाने भरावायचे पदाचे नाव व वेतन श्रेणी, पदसंख्या तपशील खालील प्रमाणे आहेत. बघू शकता, ही सर्व माहिती या ठिकाणी आज सोळा तारखेपासून हे फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि फॉर्म कसा भरायचा याच्यावरती डिटेलमध्ये आपला व्हिडिओ येऊन जाईल. तो व्हिडिओ बघून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आता कोणकोणती या ठिकाणी बघू शकता, वेगवेगळी पाच पदे असणार आहे, वेगवेगळी पाच पदनाम, या ठिकाणी वेतन दिलेले आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पेमेंट दिले जाणार आहे. मूळ वेतन दिलेले आहे आणि पदसंख्या दिलेली आहे. तर बघू शकता, पहिले पद आहे कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता स्थापत्य. बघू शकता वेतन किती आहे तर अडतीस हजार सहाशे, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे रुपयापर्यंत तुमचे वेतन असणार नाही असणार आहे. या ठिकाणी हे अडतीस दिलेले आहे, परंतु वेगवेगळे गव्हर्नमेंट अलाउन्समेंट आणि या ठिकाणी भत्ते असतात, त्यानुसार हे अडतीस हजार हे पेमेंट आहे तुमचे. स्टार्टिंगला पन्नास हजार प्लस गेलेले तुम्हाला बघायला भेटणार आहे हे वेतन. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पदसंख्या त्याची आहे सत्तेचाळीस. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी बघू शकता, याचं पेमेंट देखील तेच आहे, एस चौदाचं पेमेंट असणार आहे अडतीस हजार सहाशे. तो यासाठी दोन जागा असणार आहे. तिसरा आहे कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य, याचे वेतन एकोणतीस हजार दोनशे तर ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत जाणार आहे. एस दहाचं पेमेंट तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. हे स्टार्टिंग पेमेंट तुमचे या ठिकाणी अडतीस हजार प्लस गेलेले तुम्हाला बघायला भेटेल. याच्यासाठी चौदा जागा असलेल्या तुम्हाला स्क्रीनवरती बघू शकता, चौदा जागा आहेत. आणि केमिस्ट्री केमिस्ट या ठिकाणी केमिस्टसाठी या ठिकाणी बघू शकता एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे हे पेमेंट असणार आहे. स्टार्टिंग पेमेंट अडतीस हजार प्लस गेलेले बघायला भेटेल आणि या ठिकाणी त्याच्यासाठी एकच जागा आहे. आणि दुस तिसरे आहे बघू शकता फिल्टर इन्स्पेक्टर, याच्यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एस आठचं पेमेंट तुम्हाला बघायला भेटेल. हे पेमेंट या ठिकाणी जवळजवळ पंचवीस हजार बेसिक दिलेले आहे. येथे पस्तीस हजार प्लस गेलेले पेमेंट तुम्हाला बघायला भेटेल. याच्यासाठी दोन जागा आहेत. अशा प्रकारे ही भरती जाहीर झालेली आहे आणि यांची सविस्तर पात्रता, शैक्षणिक पात्रता काय आहे, अभ्यासक्रम आहे, संपूर्ण माहितीचा डिटेलमध्ये व्हिडिओ थोड्या वेळात जाहिरात येऊन जाईल, त्याच्यामार्फत तुम्हाला कळविले जाईल. सर्वात महत्त्वाच्या पुन्हा एकदा मी तारखा सांगत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक म्हणजे बघू शकता सोळा बारा दोन हजार तेवीस, म्हणजे आजपासूनच हे अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. शेवटची तारीख आहे एकतीस बारा दोन हजार तेवीस. एकतीस डिसेंबरला तुमची बारा वाजेपर्यंत ही शेवटची तारीख असलेली बघायला भेटेल. जे तुमच्या या ठिकाणी केंद्र प्रवेशपत्र, परीक्षा हॉल तिकीट आहे, मिळण्याचे दिनांक बघू शकता परीक्षा दिनांकाच्या सात दिवस अगोदर तुम्हाला कळविण्यात येईल आणि ते कुठे उपलब्ध होईल परीक्षेचा दिनांक सोलापूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. हा देखील पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. अशा प्रकारे जी ऑनलाईन ही अपडेट आहे मी तुम्हाला कळवलेली आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी आपल्या वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.